आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शाहरुख खान ओप्पो वगैरे मोबाईल वापरत नाही. ही तफावत आहे. उर्मिला जेव्हा एखाद्या साडीचं प्रमोशन करते तेव्हा ती ॲक्च्युली साडी नेसते, ती ॲक्च्युली त्या वस्तू लावते, चेहऱ्याला वापरते आणि त्याच्यामुळे उर्मिला आपलीशी वाटते आणि त्याच्यामुळे उर्मिलाचा कॉन्टेंट बघावासा वाटतो, तिच्यावरती विश्वास बसतो आणि क्रेडिबिलिटी, विश्वास हेच माझं भांडवल आहे. ज्या दिवशी ते जाणार त्या दिवशी मी माझा दुकानाचा शटर बंद करायचं. असे सेलिब्रिटीज की जे अशा गोष्टींचं प्रमोशन करतात जे कदाचित त्यांच्या जगण्यात, आयुष्यात नाही आहेत, पण कॉन्टेंट क्रिएटर्स त्यांच्या जगण्यातून, त्यांच्या वागण्यातून, नॉन फिक्शन हा स्पेशली माझ्यासारखे, तर माझ्या कॅटेगरीमध्ये ब्युटी, फॅशन, मेकअप या सगळ्या स्त्रियांशी रिलेटेड जे जे इश्यूज आहेत, तर हे सगळे मला प्रॉब्लेम आलेले असतात, माझी वाट लागलेली असते, माझे पैसे वाया गेलेले असतात, मला फोड आलेले असतात आणि तेव्हा मी कॉन्टेंट बनवते. त्याच्यामुळे तो चालतो, कारण की तो खरा असतो.